आश्वासन दिलं गुरुजीला, काही काळजी करू नका, बिलकुल कमी होणार. कुठं बी जाळ व्हायचं, कुठं बी जाळ व्हायचं, संदुकाला जाळ व्हायचं, बेडला जाळ व्हायचं. अशा प्रकारच्या अडीअडचणीमध्ये त्या ठिकाणी धावून आले माझ्याकडं. जाऊन निरीक्षण केलोत. आता तेव्हापासून एकदम व्यवस्थित आहे. तर अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर धावणार कुठं तुम्ही? बघणाऱ्याच्या संख्या आपल्या समाजामध्ये कमी आहे. धावून जातो दुसऱ्याकडे, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह बिस्मिल्लाह रहमान रहीम. तिकडं गेलं गेलं समजा तुम्ही. जागृत राहा तुम्ही, परेशानी होऊ नका. तकलीफ म्हटले की तमलूर महाराज, चलो तकलीफ म्हटली की तमलूर महाराज. हा, सुखामध्ये बी मागे लागा हो तुम्ही थोडे, बरे दुःखामध्ये मागे लागला तर कसं होईल? हा, तर सांगायचं म्हणजे शारीरिक रूपानं सुद्धा आपण त्या ठिकाणी निरीक्षण करावं लागेल, आर्थिक रूपानं सुद्धा आपण विचार करावा लागेल, मानसिक सुद्धा आपण विचार करावा लागेल. म्हणून शरीर सदृढ असेल सर्व आपण व्यवस्था करून घेऊ शकतो. शरीर मजबूत नसेल तर आम्ही काही करू शकत नाही. ऐकू लागले का माहिती सगळे? मूळ पाया काय सांगतात माऊली? प्रेम हा मूळ आहे, श्रद्धा हा मूळ आहे. मूळ पत्रिका देते बघा. मूळ म्हणजे कळाले की नाही? मूळ पत्रिका आहे महाराज, मूळ पत्रिका म्हणून देतात. मूळ म्हणजे कसं? जवळ असलेले लोक, एकदम जिवलग असलेले लोक. हे ऐकलं की नाही हो? तुमच्यापर्यंत येवलं की आवाज? हा, नाहीतर विचार करत बसू नका. थोडं इथं दोन मिनिट का होईना परंतु ऐकून घ्यावं. उग डोक्यामध्ये काही बी घेऊन बसलं ऐकू येईना, इथं बसलं तरी बी ऐकू येईना हो. दुसरं बी काही विचार करत बसला तर ऐकू येईल का? नवऱ्याचे विचार करत बसलं तर ऐकू येईल? लेकराचे विचार करत बसला तर ऐकू येईल? सगळं निर्विचार होऊन या ठिकाणी बसावं लागते. दोन शब्द किती छान बोलले बघा, कसा आहे आवाज यांचे नागलगावचे. या ना नाही तो शैलजा, शैलपुत्री, हा शैलजा पहाडी आवाज कसं बोलते ते ना. कंठ सगळ्याला देव तसं कंठ देत नाही, आम्हाला देत नाही देव, काय करावं? परंतु तसा पहाडी आवाज आहे.
बोलल्यानंतर थोडस कोण आहे म्हणून वळून बघा, बंद करा म्हणून वळू बघून. काय काय लोक बंद करण्यासाठी वळून बघतात, काय काय लोकाला चालू ठेवा म्हणून वळून बघतात. भाग्यश्रीच आहे की कथा कोणाच आहे? स्वाती दाबकेकर. इथं दाबका, हा बरोबर आहे. ते बी जोडी व्हायच्या अगोदर मला येऊन भेटली होती. तुम्हाला सांगत होतो, मूल मूळ काय आहे या भगवंताच्या स्वस्वरूपाची ओळख करून घेण्यासाठी मूळ पाया एकदम व्यवस्थित पाहिजे. ते पाया कोणती आहे आणि ते आपण विसरलो, कितीही आयुष्य आपल्या या भूतालावरती आलं तरी सुद्धा आमचं काही कल्याण होणार नाही. ते लक्षात घ्यायला पाहिजे. देव कसं आहे? प्रेम रूप आहे, भक्ती रूप आहे, प्रेम स्वरूप आहे. म्हणून माऊली ज्या ज्या ठिकाणी पाहत होते त्या त्या ठिकाणी प्रेमाचं दृष्टी वाहत होते. समदृष्टीने न्याहाळे, जे जे दिशे दृष्टी पुढे ते अवघे शिवस्वरूप पाहण्याचं दृष्टी. दुष्ट दुर्जन अमंगळ त्यांच्या हृदय होवो निर्मळ. दुष्ट राहू दे, दुर्जन राहू दे, अमंगळ राहू दे, कोणी असो, हा त्यांच्या हृदय पवित्र हो. म्हणून यासाठी प्रेम रूप आहे. आहे का प्रेम? विचार करायची गोष्ट आहे का प्रेम? कितीपर्यंत आहे प्रेम? कोणापर्यंत आहे? कोणाप्रती आहे? आपला प्रेम शाश्वत नाही. वरच्या रूपाला बघून प्रेम करणं वेगळं आहे. वरच्या रूप बघून प्रेम केल्यानंतर फारकत लवकर होते. एक राजा बघितला म्हणा, आहे की वेळ सांगायला नाही तर बराच वेळ झाला तुम्ही बसून. होय, हा तेवढं लांबून आलो, थोडं बोलावं लागते मला. हा एक राजा राजा म्हटल्यानंतर प्रजा त्यांच्या आधीन फेरी करत असताना बरेचसे पब्लिक त्यांच्या समोर उभा होतं. त्या पब्लिकमध्ये एक सुंदर मुलगी त्यांना दिसली.
राजा म्हटलं, त्याचं लग्न झाला नव्हता. राजा म्हटलं, हे मुलगी कोण आहे शोध काढ. परवा मी गेलतो याला पुण्याला, हे मस्कले, काय त्यांचे नाव, मस्कले, शिवा मस्कले. तुम्ही आलते की भेटले की? हां, तुम्ही पुण्याला राहते का? मग पेटी वाजत बसले असं का? बरं, पेटी वाजण्यासाठीच मुद्दाम आले ते. हां, गेलतो मी, एक गोष्ट ऐकून थक्क झालो मी. तो बोलत होता माझा बाजूला बसून, आपा एक घटना घडली या ठिकाणी. म्हटलं काय झाले हो? काय नाही, एक नांदेडची मुलगी त्या ह्याच्यामध्ये कंपनीमध्ये काम करत होती. ते कंपनीचा मालकच त्याला करून घेतले बघा. गरीब मुलगी कामासाठी राहिली तिथं. त्यांच्या कंपनी किती आहे माहिती आहे का? सत्तावीस की अठ्ठावीस कंपनी आहे म्हणत त्याची, त्या मालकाचा. मी म्हणलो त्याला कसं काय करून घेतलं हो म्हणलो मी. ते पहिलेच्या बायको मेली होती आणि हे नवरा सोडला होता, ह्याची पिदाडू खादाडू असल्यामुळं ते सोडून पळून पुण्याला गेली होती. तर गुण मात्र छान होतं त्या लेकराचं. निरीक्षण करून नंतर त्याला करून घेतलं. आता एक गरीब लेकरू सत्तावीस अठ्ठावीस कंपनीचा मालकीन झाली. तेवढा झाला तरी सुद्धा त्याला बिलकुल अहंकार नाही. तुमच्यासारखं बसणे, तुमच्यासारखं उठणे, भांडीला बाई, धुयाला बाई, स्वयंपाकाला बाई, पाच सहा बाया असून सुद्धा त्याच्यासोबत काम करत राहते ती. असो, थोडं रूट वेगळं गेलं. कारण राजा पाहिल्यानंतर शोध काढा म्हटलं, शोध लावला, हे कोण आहे, शोधून काढले. राजा स्वतः होऊन त्यांच्या घरला गेला, त्यांच्या वडिलाला भेटलं, तुमच्या मुलगी मला पसंत आहे, तुमच्या मुलगी मला पसंत आहे. त्याने म्हटलं माझ्या मुलीलाच विचारा तुम्ही, कारण आता मोठी झाली ते ना, वीस एकवीस उमरची आहे, त्याला विचारा तुम्ही, मी काय म्हणणार नाही तुम्हाला, माझं भाग्य समजतो आणि तुम्ही राजासारखा राजा भेटल्यावर मला काही कमी आहे, माझा जावाई राजा म्हटल्यावर काय बघायचं आहे, विचारून घ्या. मुलीला बोलविलं, तुझं म्हणणं काय? माझं म्हणणं असं आहे, काय बघून मला पसंत केलात तुम्ही? तुमच्या दिव्य रूप पाहून मला आनंद वाटला, आता मला कसंही करून घ्यायचं आहे म्हणून तुला मी पसंत केलं.
ठीक आहे. मनामध्ये त्याच्या मनामध्ये करून घ्यायचं नव्हतं लेकराला. मी व्रतमध्ये आहे, माझा एक पंधरा दिवसाचं व्रत अजून बाकी आहे, ते व्रत संपल्यानंतर तू मला पाहून नंतर करून घे म्हटले. फार खुशी वाटला त्याला, वा आलेले सार्थक झालं माझं काम, हा यस म्हटले. असं म्हणून पंधरा दिवस कधी कटते काही सांगता येत नाही त्याला. रात्रंदिवस तळमळ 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 तेच. हा ध्यानी मनी स्वप्नी देव नाही तेच. लग्नामध्ये लग्न झालं होतं, स्वप्नामध्ये लग्न झालं होतं त्याला. पंधरा दिवसाच्या नंतर तो आला. कुठे आहे कुठे आहे येऊन पाहतो एकदम परेशान. मी मधी कसा आहे तुला काय माहितीये, यासाठी फसून चालले लोक. कन्या वरयते रूपम माता वित्तम पिता श्रुतम बांधवा कुलमिच्छन्ति मृष्टान्नमितरे जनः. त्या प्रकारे माझा रूप पाहून केलात. आता बघ म्हटले, बापरे तुला मी करून घे ना म्हणला. काय झालं होतं माहितीये का, पंधरा दिवस ते पाणी सुद्धा पिली नव्हती, असं असं हडकून गेली होती. आता करून घे, मी तयार आहे तुला करून घे, इमानदारी के साथ तू मला पसंत केला असेल तर तू मला करून घेतोस म्हटले. मी करून घे ना म्हणून निघून गेला. म्हणजे हे वरच्या रूप पाहून तुम्ही परेशानी होऊ नका, फसून चालले लोक. म्हणून क्रिया ज्ञान भावलिंगव मुट्टी हिम्मेट्टद निभ्रांतनय्या निम्म भक्तनो. हे सगळं माझ्याकडं बघा, तुम्हाला सांगतो, दहा लग्नापैकी सहा लोक माझ्याकडे येऊन फारकत होणार आहे महाराज म्हणणं पाळी आलेले सहा.
चार टिकलेले ते चार बी शेवटपर्यंत टिकतेत की नाही काही सांगता येत नाही. म्हणून वरचं रूप न पाहता काय बघायला पाहिजे? रूप इद्दु फलवेनो गुणविल्लदन करा. रूप असून काय मतलब आहे गुण नसेल तर? रूपवान पाहिजे की गुणवान पाहिजे? इमानदारीनं सांगा. काळा भोर आहे बघायला, कसं करणार आहे? पण गुणवान आहे, तुमचं पाय दाबते. हा माय, नवरा तुमचं पाय दाबणारा पाहिजे की पाय मोडणारा पाहिजे मला सांगा. हा, पाय मोडणारा लई आवडते तुम्हाला, पाय दाबणारा आवडत नाही. लक्षात आलं का? त्याकरता गुणाला बघा तुम्ही, त्यांच्या आचरणाला बघा. आचार आचार परमो धर्म, परमधर्म सांगितले. त्याप्रमाणे निष्ठा ठेवायचा, भक्ती ठेवायचा, श्रद्धा ठेवायचा. अशा प्रकारच्या श्रद्धा भक्ती निष्ठा ठेवल्यानंतर उलटा असलेले सीधा होते, उलटा असलं तरी सीधा होते. होंडाळाचा मी तुम्हाला प्रमाण देतो, आपले थोट्यांचाच प्रमाण देतो तुम्हाला. माय घेऊन आले माझ्याकडं, सोनोग्राफी घेऊन, डॉक्टर सांगितलंय, माझ्याजवळ आलेत. मी मला मन्मथ माऊलीच्या नावानं ठेव, बघूत काय होईल, मन्मथ जे करेल ते होईल. त्यांनी संकल्प केले. माय आता किती वर्षाचं आहे की कुठं आहे माय? किती वर्षाचा आहे? आता सोळा वर्षाचा मुलगा आहे. इथं आहे की काय कुठं पुण्याला आहे? शाळेला गेले बघा, शाळेला गेले. हा, पुर्प केसात उलटा असला तरी सुद्धा मन्मथ स्वामी जवळ शिरा होते. परंतु आमचं भक्ती पाहिजे, तेवढा निष्ठा पाहिजे. कसं होते कसं होते मला तर कसं तरी होते काही हो आप्पा गुरुमाऊली. आता माझा पाळणा आणि त्याच्या पाळणा एकदाच घातले. आता पाळणा आहे तिथं कुठं कपिलधारला वरी बांधून ठेवले बघा, तुम्ही कधी तरी गेलं तर बघा. हा, महिना एकदा जाते, विजिट होता, शिस्त खाऊन येता मस्त. आणि काय काय लोक असं करायला येतं, तुमच्या गावचे नाही हो, ते सीधा तिथं देव लागले, सीधा आमच्याकडे येऊ लागलेत. ज्या ठिकाणी तुम्ही खाता त्या ठिकाणी देवा. खायचं एक ठिकाणी, करायचं एक ठिकाणी. तिथं पन्नास रुपयाला एक प्लेट आहे तिथं मंदिराच्या पाठीमागे. लक्षात आलं का? तर ज्या ठिकाणी सेवा घडू लागले त्या ठिकाणी तुम्ही अर्पण केलं तर मला बी माहिती होत नव्हतं. तुम्ही तुमच्या गावचे नाही, दुसऱ्या गावचे, तुम्ही तिथंच देव लागले, तिथंच खाऊ लागले, ते गोष्ट वेगळी. भरपूर आम्हाला अन्नदानाच्या माध्यमातून बरेचशी सेवा तुम्ही केलात, फार आनंद आहे. तर अशा प्रकारचे या मातांच्या एक गोष्ट मी बोलत नाही हो, अनेक गोष्टी. आता M B B S M D doctor आहे कर्णाचा एक पोरग, पोरं गेलेले केस बराच वेळ मी सांगितलं होतं, पोरं आउट झालेले, घेऊन जा उचला आता माती करा म्हणलेले लेकरू त्या मन्मथ माऊलीच्या निष्ठेनं हाक मारा म्हणला, संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की. हाक मारा म्हटल्याबरोबर दोन तीन वेळ हाक मारल्याबरोबर लेकरू उठून बसलं. तर मी परवा परवा हंगरगेला गेलतो, कर्णाच्या बाजूला प्रवचन करत असताना मी प्रवचनामध्ये बोलत होतो, कर्णाच्या लेकराला असं झाला होता, आप्पा तुम्हाला एवढंच माहिती आहे का, पुढचं माहीत नाही का? म्हणलं मला माहीत नाही पुढचं काय आहे. आता तो उभा टाकून माई घेऊन तो म्हटला, आप्पा तेवढंच नाही, ते लेकरू तेवढंच नाही, आता दिल्लीमध्ये एम डी शीट लागले त्याला, दिल्लीमध्ये म्हटलं मोठं डॉक्टर होऊ लागलं. मग किती आनंद होईल आम्हाला. श्रद्धावान लभते ज्ञानम, त्या प्रकारच्या निष्ठा आपल्या ह्या मंडळीचे सर्व भाविक भक्त गुडमे तर आमच्याजवळ येत राहते हमेशा, हां बक्कद वाजत राहते तिथं, नितांत निष्ठा सेवा ते करत राहतात, कुठल्या प्रकारच्या अपेक्षा नसून सेवेमध्ये तत्पर राहतात. या प्रकारे तन मन धन अर्पण करून आज प्रसाद कोणाचा आहे? आज तुमचंच आहे म्हणून मला बोललेली वाटते. हे मंडळाचे बोलले नाही वाटते, तुम्हीच बोलले मला. ठीक आहे, हां ठीक आहे. आम्हाला कवा कवा बोलत राहा मंडळाचे मंडळी, थोडे तर बोलले, हां बापुरो बोलले की बरोबर, त्यांनी जास्त बोलले, तुम्ही कमी बोलले. ठीक आहे, आनंद वाटला, तुम्ही बी बोलले म्हणलं तर बराच आनंद वाटला. तुमचा धावा आहे, आमच्याप्रती तुमचा निष्ठा आहे. तर माऊलीचं काम आहे स्वच्छ करणे. साप सप्ताह म्हणजे स्वच्छ करणे, साफ करणे म्हणजे स्वतः सप्ताह. या सप्ताहामध्ये काय काउन्सिलिंग करतात, दुसरा तुम्हाला बरेचसे गोष्टी बोलत राहतात, बोलून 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 तुमच्या अंतःकरण पवित्र करतात, तेवढाच पुरी होत नाही म्हणून शिवकथा सुद्धा या ठिकाणी लावले, तुमच्या मनामध्ये शिवाबद्दल भक्ती तयार व्हावं म्हणून.
एक भक्ताला संपूर्ण तीन चार लाख रुपये किती बी खर्च होते गुरुमाऊली, पुढचा वर्षाचा पुरा टोटल खर्च मी करतो म्हणून एकटाच व्यक्ती घेतला. हे भक्ती जागृत झाल्यानंतर आपोआप व्यक्ती समर्पण होतो. त्या प्रकारच्या सद्भक्ती गुरुमाऊलीचे कृपा आशीर्वाद तुम्हाला निरंतर देवो. कारण मला भागमभागी जास्त आहे, चार प्रांत मला पळावं लागतं, आंध्रा, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आणि प्रत्येक राज्यामध्ये जाऊन सुद्धा मला बोलावं लागतं. परवा गुलबर्गामध्ये अकरा दिवस माझा अनुष्ठान झाला होता. काही काही भक्त महाराष्ट्रातून आले होते. कितीतरी माता मंडळींना त्यांनी ओटी भरले. दोघंच त्या ठिकाणी माझा सेवा केलेत, माझा क्लासमेट. सगळं विसरून जातात. सुदामा सुदामासारखं, कृष्ण सुदामासारखा माझा सेवा केले त्याने. कसं सेवा केले सांगू का? बराच वेळा बोललो मी, यूट्यूबमध्ये ऐकले की नाही की मला माहीत नाही. एक माणूस पन्नास लाख रुपये खर्च करून मठ बांधला, एक माणूस पन्नास लाखाचा एक जमीन देऊन टाकला, एक कोटी दोघांमध्येच तेवढा सेवा केलेले आहेत. त्यांच्या भक्तीला मी प्रसन्न होऊन माझा स्वतःचा जन्म गावामध्ये बेचाळीस वर्षाच्या नंतर माझा मुक्काम पडला. बेचाळीस वर्ष पाऊल ठेवले ना त्या गावामध्ये मी. त्याला वाटलं आप्पा कसंही करून महाराज माऊलीला घेऊन यावं म्हणून एक खेळ रचून तयार करून मठ तयार झाल्यानंतरही सुद्धा तीन वर्ष त्याला तारीख मी दिला नाही. नंतर त्यांना तारीख भेटले. म्हणजे अशा प्रकारच्या निष्ठेने सेवा करणारे आहेत. कारण जन्मल्यापासून माझा जो निरीक्षण करणारे लोक त्या ठिकाणी पाहिले, असे माऊली आम्हाला मिळणं अवघड आहे म्हणून त्या ठिकाणी बोलावून इतका सुंदर सेवा त्या ठिकाणी केले. तर अशा प्रकारचा तुमचंही निष्ठा आम्ही विसरू शकत नाही. आणि शिवाजी दिसणं गेले आहे का? हां हां बरोबर, लई लांब बसला. ते जोडाजोड लई लावते तिने, त्या भांडण मिटवायचे लई कामं भारी त्याच्याकडं. हां, माय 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 म्हणून त्याला सांगून टाकून काउन्सिलिंग करून हे बी मोठं काम आहे माय. तोडणारे भरपूर आहेत तर जोडणारे फार कमी राहतात. लक्षात आलं का? तोडून झगडा लावून बघणारे फार लोक मिळतात, परंतु त्यांच्या झगडा मिटून त्यांच्या सुखाचा संसार डोळ्यांना बघून आनंद मांडणारे शिवाजीसारखं फार कमी राहतात. लक्षात आलं का? तर अशा प्रकारचे शिवाजीसारखा सद्बुद्धी तुम्हा सगळ्यांना देवो. तुम्ही बी आहेत शिवाजी महाराजासारखं, नाही म्हणायचं नाही, तरी सुद्धा ते उघड्यामध्ये आहेत, तुम्ही गुप्तमध्ये आहेत.
तुम्ही घरामध्ये जाऊन भांडण मिटीत द्या, त्यांना सगळं जमा करून भांडण मिटीत द्या, दुसरं काही फरक नाही. असो, तर त्यांनी सुद्धा मोठं मोठं भंडारा करत राहतात ते आपल्या या <laughs> भंडाऱ्यामध्ये. हां, मोठं मोठं तुपाचं जेवण देऊ का खिराचं देऊन परवा फोन केले होते, आप्पा गावच्या गाव मला जेवण द्यायचं, तुपाच्या पोळ्याचं द्या मला तर मी देऊ शकतो मला, मी कशाला म्हणू, तुमच्या इच्छानुसार तुम्ही प्रसाद देऊ शकता असं म्हणून मी म्हटलो. तर एवढा अपेक्षा व्यक्त करतो. मुळे तमलुरे तमलुरे माझं तमलूरचे असून सुद्धा माझं नाव घेणं गेलं म्हणून समोर उभं टाकलं इथे मग. <laughs> ठीक आहे, असं विनोदानं बोलतो, तसं काही समजून घेऊ नका. तर तुम्हा सगळ्यांचं इथं चिंतन करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू, समायाचा अभाव आहे. संत शिरोमणी मन्मथस्वामी महाराज की हर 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 हर.
सद्गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
कृपया सर्वांनी एकदम शांततेत दर्शन घ्यायचं आहे. एक लाईन करा, सर्वांनी लाईन करून दर्शन घ्यायचं आहे. कोणी कृपया सर्वांना विनंती आहे, कोणीही गर्दी करू नका. सर्वांनी एक लाईन मध्ये दर्शन घ्यायचं आहे. दर्शन सर्वांना भेटेल. कृपया गोंधळ करू नका, एक लाईन नाही या. सर्वांना विनंती आहे. आप्पा थांबणार आहे थोडा.